नमस्कार, मी सतीश गावंडे, सरदार ॲग्रीकेम या कंपनीचे प्रतिनिधी आणि आपण चिखलागड या गावी आहो आणि चिखलागड गावचे युवा शेतकरी इथं हजर आहेत. शेतकरी सर्व शेतकरीच आहेत आणि इथे हजर आहेत. तर सरदार ॲग्रीकेम या कंपनीचे जे दोन प्रोडक्ट येते, कंट्रोलर आणि फ्रेश, ते इथं शेतकरी वापरतात आणि शेतकरी किती दिवसापासून वापरतात, त्याचे कसे रिझल्ट मिळतात ते आपण शेतकऱ्यांकडून बी विचारू आणि स्वतः डोळ्यानं पण बघू रिझल्ट कसे आले ते. भाऊ नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
भाऊ, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव चंदन गावंडे, राहणार चिखलागड येथील मी शेतकरी. तुमचं?
शेतकरी. तालुका?
तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
मोबाईल नंबर सांगा.
Mobile number 7498300116.
बरं, तुम्ही सरदार ॲग्रीकेम या कंपनीचं दोन प्रोडक्ट कोणते कोणते वापरता?
मी सरदार ॲग्रीकेमचे कंट्रोलर आणि फ्रेश हे वापरलेले आहे आणि मला म्हणजे 4 वर्ष झाले हे वापरून. तर आपले जे सतीश सर आहे ते आमच्या शेतामध्ये 4 वर्षा पहिले आले होते. <clears throat> तर त्यांना थोडं म्हणजे आमच्यासाठी एक दोन पंपाचं डेमॉन्स्ट्रेशन दिलेलं होतं. तर आम्हाला त्या फ्रेश आणि कंट्रोलर याचे रिझल्ट खूप छान वाटले.
खूप छान.
तेव्हापासून आम्ही ते म्हणजे औषध दुसरं दुसरं कोणतं वापरतच नाही. फुलाच्या अवस्थेत आत्ता आम्ही असं झालं की बा या हरभऱ्याला एक दोन फुलंच होती तर तेव्हा आम्ही यांचं फ्रेश आणि अळी वगैरे याच्यासाठी कंट्रोलर वापरलं होतं. कारण की ते चिमण्या वगैरे काय होतं, शेंडे मारत जायचे.
दोन प्रोडक्ट वापरले. शेंडे मारत जायचं, कंट्रोलर.
त्याच्यामुळं कंट्रोलर वापरलं होतं.
वातावरण खूप खराब आहे आणि या वातावरणामध्ये बी भाऊन फ्रेश वापरल्यामुळे याचं फुलगळण नाही झालेलं आहे.
नाही, आणि फुलाची संख्या म्हणजे आम्हाला चौथ्या पाचव्या दिवशीच रिझल्ट बेस्ट वाटले एकदम. फ्रेश वापरलं तेव्हापासून म्हणजे <clears throat> फुलाची संख्या वाढली त्याची.
वाढली ना?
हो.
तर तुम्ही सर्व इथं जे जमलेले शेतकरी आहेत ते सर्व तुम्ही शेतीच करता का?
हो.
सर्व शेती करता ना?
शेती.
तर तुम्ही सरदार ॲग्रीकेम या कंपनीचं कंट्रोलर आणि फ्रेश सर्व शेतकरी वापरता का?
हो.
सर्वजण वापरता ना? तर तुम्हाला कसे रिझल्ट मिळतात भाऊ? खूप छान मिळतात ना?
हो.
तर एक मिनिट, चेना दाखवा.
एक नंबर रिझल्ट आहे सर. आणि त्याच्यातने बी इतकं वातावरण खराब असून बी माल बी पाहून घ्यायले, झाड बी फ्रेश आहे. काहीच याच्यावर डॅमेज म्हणजे नाहीच आहे.
काही फुलगळती पण नाही, काही नाही.
फुल गळलं बी नाही आहे एवढं वातावरण खराब असून बी. आणि एक नंबर म्हणजे छान रिझल्ट आहे त्याचा.
तर तुम्हाला फ्रेशचा.
कंट्रोल आणि फ्रेश.
हो.
तर तुम्हाला फ्रेशचा रिझल्ट खूप छान भेटून राहिला. दरवर्षी तुम्ही वापरता?
हो. दरवर्षी, दरवर्षी.
मला 3 वर्ष झाले. पहिल्या वर्षी तुम्ही याच्या संग जोडले, तिसऱ्या वर्षी मी पण चालू केलं त्याच्यापासून, तर छान रिझल्ट आहे मला.
खूप छान रिझल्ट मिळाले.
ठीक आहे. अशा प्रकारे सरदार ॲग्रिकेम या कंपनीचे जे दोन प्रोडक्ट आहे त्याचे रिझल्ट शेतकरी आपल्याला आपल्या समोर सांगत आहेत आणि आपण पण स्वतः इथं बघत आहोत. अशा प्रकारे रिझल्ट भाऊंना भेटलेले आहे शेतकऱ्यांना आणि हे सर्व शेतकरी, तुम्ही सर्व शेतकरी समाधानी आहात?
हो, आतापर्यंत तर वापरलंच आम्ही, पण याच्या समोर पण आम्ही हेच वापरू.
लोकांना बी सांगू इच्छित की बा कंट्रोल वापरा, याच्यामुळे लय फायदा आहे.
आणि फ्रेश.
आहे ना?
हो.
ठीक आहे भाऊ, धन्यवाद तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.
नमस्कार.